आणि जर काय निर्णय झालेला आहे आजच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये तुम्ही चर्चा केली त्यामध्ये काय नेमकं निर्णय केले राज्यातल्या अहवाल कारण वेळ कमी मिळाला गावागावात जा, जायला समाजात त्याच्यामुळं मोठ मुडायला आणि समाज हळू देणं नाही ही दे जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो समाजाचे प्रश्न सोडले पाहिजे यासाठी एकत्र आले परंतु हे जर आमचे प्रश्न सोडत नसते तर समाजाचा म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पडलाय गावागावापर्यंत पोहोचणं आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित आमच्या सर्वसामान्य प्रभाव मराठा समाजात ते न गेल्यामुळे कारण दुसरा टप्पा लोकभर आलेला आहे त्यामुळे आपण जर आकड्याच्या पार्श्वभूमीवर दिली आपण तर समाजाच्या पोळांना दबा फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी माझी दुसरीवर नाही देऊ मी डेकर म्हणून काम करतोय त्या मायबापाची म्हणजे समाजाची मायबाप मात्र त्याची मान खाली न होईल याची जबाबदारी माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी म्हणून समाजाला चिखलात राहू शकत नाही खड्ड्यात नाही टाकू शकत या भूमिकेवरती मी त्यामुळे नाही दिला तरी राग आज व्यक्त करायचा होतं असं म्हणणं असं आपण समाजाकडे पोहोचू नसतो आपण बहुमतानं निवडून देण्यासाठी समजा आपल्याला वेळ आणि पळतोय असं असतून पण पाडून टाका त्याच्यात विजय बघा निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जाती ताकद नसते त्याच्यात पाठ द्यायची ताकद असते एखाद्या छोटे छोटे समुदाय जाती आहेत त्याला कधीच निवडून द्यायच पण त्यांच्या काय पाळू शकते ते निर्णायक मतदान असतात तर सर्वात पाहू शकतो त्याच्यात काही मुले काय होणार जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करते मराठी सहा महिने वेळेला

वर स्वार्थासाठी हट्टापाई जातीचं वाटुळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेलं हे योग्य भूमिका म्हणून आता निर्णय झालाय की ही, ही पूर्ण डाटा कमी आहे एकतर काही निंबलमानी केल्यासारखं केलं जाईल त्याचं पायापुरतच बघितलं तेवढे लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव खेळ मराठा तिथं जायला पाहिजे तितके काही जण जन, काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही घराघरातून जाऊन दाटे आणले पण आपण गेले लोक इतकं हिमंडाने गेले पण काही काहीने आणखी त्याच्या तोऱ्यात वागलेलं आहे त्याच्या सोयीनुसार उमदार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार कमक हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्ष आमच्या दुसऱ्यातच तुमकडे बरेच आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन होतकुरू या कुठे होणं आणि ते या मधल्या काळात आम्ही आहे पण मराठा समाजाचा डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता राजकारणाच्या काळात राजकारण जाणार आरक्षण मागायचं आणि याच्या आठ सहा दिवसात तसं झालंय मायबाप मराठा मंडळाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हेच पाच सहा दिवस तो घरात आरक्षण आरक्षण येता रक्षण पोरे मोठे झाले पाहिजे हे येत पाहिजे राजकारण मराठ्याच्या रक्ता रक्त आजिबाग पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही संजय नाही आता बाकी देत आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय कोणाला हे करा असं सांगितलं नाही हा मुकलाच करा मराठा समाजाला जिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे किंवा कायदा कर पालित करण्यासाठी प्रयत्न करणारे सगळ्या सोयाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे आमच्या सहा सात मागण्या त्यासाठी प्रयत्न करणारे त्यालाच मला मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पाडलाच पाहिजे मराठीच्या काय दादा किती रामलाय